नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कुणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे। अरे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोहल्या मोल्यांमधून हिंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही देणारे बाळा मी असा लाचार आता पार थकून गेलो रे पुन्हा सांगतो यार बोलल्यांच्या मतांवरती औरंगजेबच्या थडग्यावरती मुद्रा घालून घालून हा देह आता थकलाय रे मग न घारी गप्पाच सांगतो आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी वा, वा। त्याच्या बॉलीवूडच्या दोस्त्यांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी अरे इतर तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवं आहे ढगांमधून फोटोग्राफी करण्यासाठी मला हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको साहेब थांबा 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 सत्ता पिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा